Amravati मध्ये वकील संघ देखील आक्रमक झालाय. Amravati त वकील संघ जिल्हाधिकाऱ्यांना आता या संदर्भामध्ये निवेदन देखील देणार आहे. तर Amravati तला वकील संघ हा देखील आता सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्यावरती काल जो हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला होता, तर या संदर्भामध्ये आता आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. वकील संघ हा आता Amravati च्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय आणि या संपूर्ण घटनेचा Amravati तल्या वकील संघटनाने देखील संपूर्णपणे निषेध नोंदवलेला आहे. कालच सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्यावरती एका वकिलाकडून हा हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. अनेक स्तरांमधून या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवण्यात आलेला होता. अनेक राजकीय पक्षांनी देखील याचा निषेध व्यक्त केलेला होता. आज Maharashtra मध्ये देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आंदोलनं करण्यात आली आणि आता Amravati मधून वकिलांनी हा निषेध नोंदवलाय. आणि याच संदर्भातले अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी प्रणय निर्माळ यांच्याकडून. प्रणय, खरं तर Amravati तल्या आता वकील संघटनांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलंय?
नक्की हा जी घटना घडलेली ती अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध व Amravati वकील संघाने केलेला आहे. आणि खरं तर पाहिलं तर सरन्यायाधीश Bhushan gavai हे मूळचे Amravati चे आहे, त्यामुळे Amravati वकील संघ हे खूप आक्रमक झालेले आहे या कालच्या घटनेमुळे आणि त्याचा निषेध करण्यासाठी Amravati न्यायालयामधून सर्व संपूर्ण वकील हे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून धडकलेले आहे आणि या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले, परंतु अर्धा तासपर्यंत जिल्हाधिकारी Ashish yerekar यांची एक जलयुक्त शिवार संदर्भात बैठक चालू आहे, पण अर्ध्या तासपासून वकिलाचे जे शिष्टमंडळ आहे ते त्यांच्या दालनासमोर उभे होते, परंतु ते त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही RDC ला निवेदन द्या, पण वकील संघाचे शिष्टमंडळाचं म्हणणं आहे की निवेदन घ्यायला तुम्ही या आणि नंतर चालले जा, परंतु तरी सुद्धा आले नाही. त्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केला आणि अखेर अर्धा तासाच्या नंतर जिल्हाधिकारी 2 मिनिटांसाठी आले, त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि आता सगळे वकील संघ जे प्रतिनिधी आहेत ते आता बाहेर येत आहे.
ठीक ठीक आहे, धन्यवाद प्रणय या संपूर्ण माहितीसाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. लगेच.